आपल्याला परत गुणाकार घ्यायचा आहे. दोन अंकीने गुणणे, दोन अंकीने म्हणजे या दोन अंकीने, एकक दशक, ठीक आहे. या दोन अंकी संख्येने या किती मोठी संख्या वरची असेल तिला आपल्याला गुणाकार करायचा, त्यांचा गुणाकार करायचा आहे ते आपण पाहूया. बघा पहिल्यांदा काय करायचं ते सांगा, या साताने गुणायचं का पाचाने? का बरं? कारण आपल्या उजवीकडून जी संख्या आहे त्या संख्येने पहिल्यांदा गुणायचं. काय काय जणांना वाटतं साताने गुणायचं? नाही, पहिल्यांदा कोणत्या संख्येने गुणायचं? पाचाने, पाचने गुणायचं. ठीक आहे, पहिल्यांदा एकक संख्येने गुणायचं, मग दशक संख्येने गुणायचं. पाचाने गुणू, मग पाचाचा पाढा म्हणू आपण पाचापर्यंत, पाचचा पाचा पाचा पाचा, मग हे पंचवीस आहे, दोन आपण पाच पंचवीस.
पंचवीस पंचवीस
मग काय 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 करता माहितीये का, ते पंचवीस पंचवीस लिहितात, ते बरोबर आहे का?
नाही.
नाही. एका घरामध्ये एकच अंक लिहायचा असतो. हे एक घर आहे, हे एक घर आहे, हे एक घर आहे, हे एक घर आहे, हे एक घर आहे. मग हा पाच, हा पाच करायचा, पाच काय करायचा इथे लिहायचा, म्हणजे एकच ठिकाणी. आणि जो दोन उरतो ना, म्हणजे दोन नाही, कुठली संख्या उरली ते पुढची संख्या पुढच्या डोक्यावर लिहायची, पुढची संख्या पुढच्या डोक्यावर. काय करायचं इथंच लिहितं, आणि पुढचा अंक आहे ना पुढच्या डोक्यावर लिहायचं. ठीक आहे, लिहिलं. आता पाच न शून्यला गुणलं गुणाकार किती येईल?
शून्य.
कोणत्याही संख्येनं जर शून्यला गुणलं तर गुणाकार शून्य, शून्य न कोणत्याही संख्येला गुणलं गुणाकार शून्य, मग पाच शून्य शून्य, पण मात्र हा दोन दशांश असेल लिहावा लागतो, मग लिहायचा तो इथं.
दोन.
आता पाचाचा पाढा आठापर्यंत, पाचच्या आठी चाळीस, पाचच्या आठी चाळीस, हे चाळीसचे चाळीस देऊ का इथे?
चाळीस.
नाही, चाळीस किती लिहिणार मी?
नाही.
शून्य लिहिणार हे इथे. आणि जो चार आहे तो पुढच्या डोक्यावर, पुढच्या डोक्यावर म्हणजे कुठं? आता ह्याचं झालं इथं. पाचाचा पाढा पाच साते पाच साते पस्तीस आणि चार, पस्तीस आणि चार अडतीस, एकोणचाळीस, पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस, एकोणचाळीस.
पस्तीस. पस्तीस. अडतीस.
हा एकोणचाळीसचे किती लिहिणार आपण? नऊ, नऊ बरोबर इथे लिहिणार.
नऊ.
आणि हा जो तीन उरेल पुढच्या डोक्यावर. पाचाचा पाढा तीन पर्यंत, पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि तीन पंधरा, सोळा सतरा अठरा, हे अठराचे अठरा लिहायचं. पण मग काय काय असं लिहिलं जातं, असं नाही लिहायचं. काय कसं लिहायचं? हे आठ जो आहे ना तीन खाली आला पाहिजे आणि एक इकडे. ठीक आहे. आता पुढच्या संख्येने गुणायचे, म्हणजे याच्याने गुणायचे साताने, तर काय करायचं पोरांनो, हे एक अंक आहे, याच्यानंतर एक अंक आहे, तर दोन अंक असले तर दोन शून्य दिले असतात ना, एक अंक आहे म्हणून एक शून्य येतो. बरं आणखी एक अंक समजा असता इथे आणि याच्याने गुणायचं असतं तर आणखी एक शून्य दिला असता, इथून सुरू केला असता. कळलं का? हा, मग आता इथं एकच अंक आहे म्हणून एक शून्य दिला, पाच पाचच्या ऐवजी शून्य दिला. आता पाचाचा पाढा सातापर्यंत, साताचा पाढा पाचापर्यंत किंवा पाचाचा पाढा सातापर्यंत, साताचा पाढा पाचापर्यंत, साता पाचे पस्तीस ते पाच, हातचे किती?
पस्तीस. पाच. तीन.
तीन. आता सात शून्य शून्य, पण मग तीनाचा तीन लिहायचा तो किती? मग अंकाखाली अंक आले पाहिजे, नाहीतर मग आपली गडबड होते. साताचा पाढा आठापर्यंत, साती आठी छप्पन, छप्पन म्हटलं की पाचावर सहा छप्पन, याच्यानंतर सहा लिहायची इथे बरोबर हे इथे, आणि जो काही पाच उरेल तो कुठे लिहायचा? अच्छा, साताचा पाढा सातापर्यंत, साती साती एकोणपन्नास आणि पाच चोपन्न. चोपन्न किती? चोपन्नचे चार लिहायचं बरोबर. इथे लिहायचे चार. आणि हाचे किती येते? पाच. पाच. साताचा पाढा तीनापर्यंत, सात एकवीस, एकवीस आणि पाच सव्वीस, एकवीस मध्ये पाच टाकले सव्वीस. ह्या सव्वीसचा सहा इथे लिहायचा आणि दोन, आणि ह्या दोघांच्या मध्ये बरोबर अधिकचं किंवा बेरजेचं चिन्ह द्यायचं. आणि मग खाली रेस मारायची छानपैकी आणि करायची बेरीज. पाचाचा दोन आणि पाच सात, तीनाचा नऊ आणि सहा पंधरा.
पाच, तीन,
बघा नऊ आणि सहा पंधरा होतात त्या, नऊ आणि सहा पंधराचे पाच द्यायचे बरोबर इथे. आणि एक काय करायचं ते डोक्यावर. मग एक आणि आठ नऊ, नऊ आणि चार तेरा, नऊ दहा अकरा बारा तेरा, तेराचा तीन इथे आणि एक आला इथे डोक्यावर. एक आणि दोन, सॉरी एक आणि एक दोन, दोन आणि सहा आठ, दोन आणि सहा आठ आणि हा दोनाचा अशा पद्धतीने आपल्याला दोन अंकी गुणाकार करता येईल.
आठ, दोन.
पुन्हा कोणाला येईल? खरं सांगा बरं, पुन्हा कोणाला येईल? नक्की नक्की नक्की.
हो.
चला एकदा म्हणा thank you, thank you sir.
Thank you sir.
चला welcome.